नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकवीस फेब्रुवारी सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम तापमानाबाबत बोलायचं झालं तर राज्यातील बऱ्याच भागांमध्ये तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळत आहे. त्यात त्या सोलापूरमध्ये अडतीस अंश सेल्सिअस, उत्तरेतील भाग असेल राज्याचा या ठिकाणी तापमान चौतीस ते छत्तीस, कोकण किनारपट्टीला चौतीस ते छत्तीस, मात्र अंतर्गत भाग आहेत ज्या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. आणि राज्यातील हे तापमान सरासरीच्या तुलनेत अधिक आहे. फक्त दिवसाचंच नाही तर रात्रीचं तापमानही राज्यात अधिक पाहायला मिळते. फक्त आज सकाळी जळगाव येथे बऱ्यापैकी थंडी होती, सरासरीच्या तुलनेत तापमान कमी पाहायला मिळालं. बाकी इतर ठिकाणी बऱ्यापैकी जे काय तापमान आहे ते नेहमीपेक्षा थोडंसं अधिकच पाहायला मिळतंय. सध्याची वाऱ्यांची स्थिती पाहता कमदाचा जो पट्टा होता पश्चिम बंगालपासून इकडे कर्नाटकपर्यंत आलेला तो थोडासा कमकुवत झाला असला तरी उद्या पुन्हा एकदा हा सशक्त होण्याचा अंदाज आहे आणि याच्या आसपास हलकेसे ढगाळ वातावरण पाहायला मिळते आणि क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊसही या ठिकाणी सक्रिय आहे. याचा एक प्रभाव म्हणून राज्यामध्ये जे काय ढगाळ वातावरण पाहायला मिळालं, कोल्हापूर असेल, सांगली, सोलापूरच्या दक्षिण भागात, गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण, इकडे कर्नाटक आणि तेलंगणातील काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढगही पाहायला मिळत आहेत. पण सध्या तरी राज्यात पावसाची शक्यता दिसत नाही. आज रात्री पाऊस नाही. मात्र हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर हवामान विभागाने तेवीस तारखेला हलक्या पावसाची शक्यता वर्तवली. ते कोणते जिल्हे आहेत तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये तेवीस तारखेला हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होऊ शकतो असा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. मात्र या अंदाजामध्ये बदल होणे अपेक्षित आहे. विशेष काय पावसाचा मोठा धोका सध्या तरी नाही आहे आणि झाला तर अतिशय कोल्हापूरचे अगदी दक्षिणेकडील भाग असतील, बेळगावला लागून किंवा कर्नाटक लागून म्हणू शकतो आपण, तर त्या ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता हो बनू शकते. पण त्याचाही अंदाज आपण डिटेल उद्या घेऊच. पण सध्या तरी विशेष मोठ्या पावसाची शक्यता आज रात्री किंवा उद्या राज्यात नाही आहे. तापमान जर आपण पाहिलं तर या ठिकाणी नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार आणि अमरावतीच्या उत्तर भागामध्ये तापमान साधारणतः बारा ते चौदा अंश सेल्सिअस आणि राज्यातील ब बहुतांश भागांमध्ये कोकण आणि पूर्व विदर्भाचा थोडासा भाग वगळता किंवा दक्षिण मध्य महाराष्ट्राचे अतिदक्षिणेकडील भाग वगळता राज्यातील इतर ठिकाणी तापमान जे आहे ते चौदा ते सोळा आणि राहिलेले जे भाग आहेत त्या ठिकाणी साधारणतः अठरा ते बावीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याची शक्यता आहे. दिवसाचं तापमान पाहिलं तर पूर्वेकडचे वारे अधिक प्रबळ होतील, त्यामुळे ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे अंतर्गत भाग, रायगडच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा चाळीस अंश सेल्सिअसहून काहीसं अधिक पाहायला मिळेल. किनारपट्टीला हेच तापमान छत्तीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे कोकणात येत्या काही दिवसांमध्ये तापमानात लक्षणीय वाढ पाहायला मिळेल. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी ही वाढ लक्षणीय नसेल. चंद्रपूरमध्ये तापमान साधारणतः अड छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास जाईल आणि राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे.
बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.